शेतकरी बंधूंनो, आता सेलम जातीच्या एका हळदीच्या प्लॉटमध्ये मी उभा आहे आणि बघा आता हा जो प्लॉट आहे व्हिडिओमध्ये तुम्ही बघता की सगळा पिवळा पडला आहे. आता ही नोव्हेंबरची म्हणजे नोव्हेंबरचा हा शेवटचा आठवडा आहे. आजची नोव्हेंबरची पंचवीस तारीख आहे आणि नवीन वाढ थांबलेली आहे, पानं पिवळी पडत आहेत आणि हा गड्डे आणि शेंगा भरण्याचा काळ आहे. म्हणजे यावेळी हळदीला काही कमी नाही पडलं पाहिजेत, मायक्रोन्यूट्रिएंट मिळाली पाहिजेत, पोटॅश मिळालं पाहिजेत, पाण्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजेत आणि टेम्परेचर खूप जास्त आणि खूप कमी असेल तर प्रॉब्लेम येतो. बंधूंनो, आता काय होत आहे की मागील काही दिवसात रात्रीचं टेम्परेचर दहा बारा डिग्री पर्यंत जात होतं आणि दिवसाचं टेम्परेचर हे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, काही भागात तीस पर्यंत जात होतं. अशा याच्यामध्ये काय होते की हळदीच्या पानाला अं, हे येऊन इंजुरी येऊन जाते, उन्हाचे चटके बसतात आणि त्याचा उन्हातला जो भाग आहे तो खराब होऊन जातो. तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला पान दाखवतो. आता आता हे पान बघा, हा उन्हातला भाग आहे, हा पिवळा आहे, हा सावलीतला भाग आहे, हा हिरवा आहे. तर पाण्याचं नियोजन बरोबर केलं आणि मायक्रोन्यूट्रिएंटची लेव्हल जर बरोबर असेल तर याला हळदीचं पीक तोंड देऊ शकते. मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की रात्रीच्या वेळी पाणी द्या ड्रिपनं, टेम्परेचर मेंटेन करा आणि पिकाचं उत्पन्न घ्या. ज्यांनी तसं केलं त्यांच्या प्लॉटमध्ये हे स्कॉर्चिंग कमी कमी राहील. आता अशा प्लॉटमध्ये आता काय करता येईल आपल्याला, जिथे ड्रीप आहे तिथे खालून एकरी दोन किलो धनलक्ष्मी ड्रीप वसंत बायोटेकचं सोडता येईल तुम्हाला, म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट खालून उचलले जातील. आणि हा जो करपा आहे, हा बघा, हा करपा आहे, हा करपा आहे, हा करपा आहे, हा करपा आहे. तर करप्यासाठी तुम्हाला आता थोडंसं भारीसं फंगिसाईड वापरावं लागेल. याला तुम्हाला एलिएट वापरता येईल पंपाला तीस ते चाळीस ग्रॅम किंवा रोको वापरता येईल पंपाला तीस ते चाळीस ग्रॅम. काही ठिकाणी आणखी असे प्रॉब्लेम आहे की हळदीच्या कंदाला जिथे खाली सड लागलेली आहे, कंदकूज सुरू झाली आहे, मग अशा ठिकाणी तुम्हाला कंदमाशी असू शकते आणि कंदमाशीनं कंद डॅमेज केला की मग तिथे फंगस सुद्धा येतो आणि तो कंद सडतो. कंदमाशीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला ड्रीपमधून Vasant Biotechचं टार्गेट एक एकराला अर्धा लिटर सोडावं लागेल. तर आता यावेळी आवश्यकता आहे कंदमाशीचं नियंत्रण करा इन्सेक्टिसाइडचा वापर करून, बुरशीचं नियंत्रण करा, करप्याचं नियंत्रण करा फंगीसाइडचा वापर करून, मायक्रोन्यूट्रिएंटची लेव्हल मेंटेन करा. जर एवढ्यात पोटॅश दिलं नसेल तर पोटॅशयुक्त खतं वॉटर सोल्युबल तुम्ही देऊ शकता. तुम्ही जिथून हे मायक्रोन्यूट्रिएंट आणि हे सगळे घेता दुकानदाराच्या सल्ल्यानं चांगलं मायक्रोन्यूट्रिएंट घ्या, चांगली वॉटर सोल्युबल घ्या, हळदीला आपल्या द्या आणि हळदीचं उत्पन्न मेंटेन राहील अशी व्यवस्था करा. आता इथून पुढे पाच सहा दिवस काही फारशी थंडी नाही आहे, परंतु त्याच्या पुढे आणखी थंडी वाढेल, तर जास्त थंडीला तोंड देण्यासाठी आपलं हळदीचं पीक सज्ज असलं पाहिजे. कारण हळदीचं जे उत्पन्न आहे तर प्रत्येक हळदीचा जो पील आहे किंवा जो फुटवा आहे किंवा मुख्य झाड आहे त्याच्यावर असणाऱ्या पानाच्या संख्येवर अवलंबून आहे. सहा सात आठ पानं शेवटपर्यंत कशी टिकतील याची काळजी घ्या, कारण पानच अन्न तयार करतात आणि त्या अन्नातून खोडा खोडाचं, गड्ड्याचं, शेंगेचं पोषण होते. तर ही पानं ऍक्टिव्ह असली पाहिजे, निरोगी असली पाहिजे, सशक्त असली पाहिजे. यासाठी जे करायला पाहिजे, जे आवश्यक आहे ते तुम्ही सगळं करा. काही अडचण असेल तर आमचा नंबर या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, आम्हाला फोन करा किंवा आमचे प्रतिनिधी हिंगोली भागात विजयकर साहेब आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि मोठ्या प्रमाणावर हळदीचं काम आहे आमचं हिंगोली जिल्ह्यामध्ये. त्यांच्या अंडर खूप प्लॉट आहेत, चांगले मार्गदर्शन करतात, त्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल. तर या सगळ्या संकटातून आपल्या हळदीला वाचवा आणि उत्पन्न घ्या असं मी आपल्याला आवाहन करतो. आमची माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्यासोबत जोडले जा. धन्यवाद.